Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भरधाव कार थेट घुसली बंगल्यात, कारचा झाला चक्काचूर, भीषण अपघातात पाच ठार, दोन जखमी. कोल्हापूर फाट्यावर काळजाचा ठोका चुकविणारी घटना. कळवण नाशिक मार्गावरील कोल्हापूर फाटा येथे बुधवार रात्री दहा वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगात असलेली कार थेट रस्त्यालगत असलेल्या बंगल्यात घुसल्याने झालेल्या या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार नाशिक येथे नातेवाईकाच्या लग्न समारंभासाठी गेलेले नामपूर येथील भदान कुटुंबीय कार्यक्रम आटोपून सटाणा येथे परतत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि एम एच एक्केचाळीस बी चौपन्न त्रेचाळीस ही कार थेट कोल्हापूर फाट्यावरील विठोबा शंकर आहेर यांच्या बंगल्यात घुसली. धडक इतकी जोरदार होती की बंगल्याच्या बाहेर असलेला सिमेंटचा खांबही वाकून गेला. या भीषण अपघातात खालील पाच जणांचा मृत्यू झालाय. शैला वसंत भदाण, भालचंद्र भदाण, चालक खालिक मेहमूद पठाण, माधवी मेतकर, त्रिवेणी मेतकर. सर्व मृतक नामपूर व देवळा परिसरातील रहिवासी असल्याचे समजते. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अपघातात गंभीर जखमी झालेल्या दोघांना कळवण उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले आहे. या दुर्दैवी घटनेमुळे भदाण कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पुढील तपास करत असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, किरण अहिरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.